हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Types of Doji बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डोजी कॅन्डल काय असते हे बघितलेलं आहे. तर खालील चित्रात मी डोजी कॅन्डलचे विविध प्रकार दाखवलेले आहे. तर यामध्ये leg doji, four price leg doji, gravestone doji, dragonfly doji. तर चार्टवर डोजी तयार झाली म्हणजे बाजारामध्ये कुठलाही ट्रेंड नसल्याचे स्पष्ट होते किंवा बाजार कोणत्या दिशेला जाईल याबद्दल पूर्णपणे अनिश्चितता असल्याचे स्पष्ट होते. डोजी कॅन्डल तयार होत असताना बुल स्टॉकची किंमत पूर्ण ताकदीनिशी वर ढकलण्याचा प्रयत्न करते, तर बेअर स्टॉकची किंमत खाली खेचण्याचा प्रयत्न करत असते. तर या युद्धामध्ये विजय किंवा पराभव मात्र कोणाचाही होत नाही, कारण एका फक्त एकट्या डोजीला महत्त्व नाही. आपल्या शेअर बाजारामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपण नेहमी जिंकणाऱ्या बाजूला असणे गरजेचे आहे. यालाच आपण शेअर मार्केटच्या भाषेमध्ये ट्रेंड फॉलो करणे असे म्हणतो. तर जेव्हा फक्त ओपन आणि क्लोज प्राइस ही सेम असते त्याला आपण कोणती कॅन्डल म्हणतो? डोजी कॅन्डल म्हणतो. तर आपण बघितले या प्रकारामध्ये कॅन्डलची हाय आणि लो प्राइस ही ओपन आणि क्लोजच्या प्राइसपेक्षा वेगळी असते. ही झाली डोजी कॅन्डल. पुढची कॅन्डल आहे लेग डोजी. तर याला आपण लॉंग लेग डोजी असं म्हणतो, कारण या प्रकारची डोजी सर्वसाधारण डोजी कॅन्डल प्रमाणेच असते, मात्र हाय प्राइस आणि लो प्राइस या ओपन आणि क्लोज प्राइसपेक्षा खूप जास्त अंतरावर असतात. आपण आता थर्ड कॅन्डल बघूया, फोर प्राइस डोजी. तर फोर प्राइस डोजी याचं नावातच सांगितलेलं आहे की सर्व लेवल्स, सर्व प्राइस लेवल ह्या सारख्याच असतात, समानच असतात. Open price, close price, high price आणि लो प्राइस याला आपण फोर प्राइस डोजी असं म्हणतो. तर या प्रकारची कॅन्डल आपल्याला स्टॉकमध्ये अप्पर सर्किट आणि लोअर सर्किट लागल्यावर किंवा ज्या स्टॉकमध्ये खूप कमी लिक्विडिटी असते त्या स्टॉकच्या चार्टवर बघायला मिळते. पुढची कॅन्डल आहे gravestone doji candle. Gravestone doji candle म्हणजे कबरीवरचा दगड. तर या प्रकारची डोजी एखाद्या कबरीप्रमाणे दिसत असल्याचे ग्रेव्हस्टोन डोजी असे नाव म्हणून त्याला दिलेले आहे. ही कॅन्डल एक कबरीवरचा दगड सारखी दिसते. तर या प्रकारात डोजीची हाय प्राइस ओपन प्राइस पासून खूप उंचावर असते, तर लो प्राइस ही ओपन प्राइसच्या इतकी किंवा जवळच लेव्हलवरच असते. याला आपण ग्रेवस्टोन डोजी असं म्हणतो. पुढची कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे ड्रॅगन फ्लाय डोजी. तर ड्रॅगन फ्लाय म्हणजे किडा आहे, ओके. तर तो किडा या ड्रॅगन फ्लाय डोजी सारखा दिसतो, म्हणूनच याचं नाव आपण कॅन्डलस्टिकचं नाव ड्रॅगन फ्लाय डोजी असे ठेवले आहे. या प्रकारात डोजीची लो प्राइस किंवा ओपन प्राइस खूप खाली असते, तर हाय प्राइस ही ओपन प्राइस इतकीच जवळ असते. या डोजी कॅन्डलवरून आपण असे म्हणू शकतो की स्टॉक डिमांडमध्ये आहे.
तर आपण आता लाईव्ह बघूया की ह्या कॅन्डल चार्टमध्ये कशा तयार होतात. तर फर्स्ट कॅन्डल आपण बघूया लेग डोजी. आपण मागच्या व्हिडिओमध्ये डोजी कॅन्डल ही बघितलेली आहे. आता आपण लेग डोजी हे बघणार आहोत. तर याची जी ओपन प्राइस आहे आणि क्लोज प्राइस आहे ही सेमच असते, थोडाफार फरक असू शकतो, पण याची जी हाय प्राइस आणि जी लो प्राइस आहे ती खूप जास्त अंतरावर असते. तर आपण ट्रेडिंग व्ह्यू मध्ये जाऊया आणि बघूया लेग डोजी. आता निफ्टीच्या 15 मिनिटाच्या चार्टमध्ये बघूया आपण कुठं आपल्याला दिसते. बघा, ही एक लॉंग लेग डोजी कॅन्डल आहे. बऱ्याचशा तुम्हाला दिसतील, ही पण आहे. त्यानंतर बऱ्याचशा आपण जर बघितलं तर आपल्याला बऱ्याचशा कॅन्डल ह्या लॉंग लेग डोजी दिसतात. बघा, ही सुद्धा आहे. त्यानंतर पुढची कॅन्डल आहे आपली फोर प्राइस डोजी. तर फोर प्राइस डोजीमध्ये ओपन प्राइस आणि close price, high price, low price ह्या सेम सेम लेवलला असतात, त्याला आपण फोर प्राइस डोजी असं म्हणतो. आपण बघितलं तर हे कॅन्डलस्टिक पॅटर्न आपल्याला ज्या स्टॉकमध्ये लिक्विडिटी कमी असते किंवा ज्या स्टॉकला आपण अप्पर सर्किट लागतं त्या स्टॉकला फोर प्राइस डोजी असे म्हणतो. तर बघूया चार्टमध्ये आपण आता अडानी विलमारचा चार्ट बघूया. हे बघा, 15 मिनिटांचा चार्ट आहे. यामध्ये या कॅन्डलस्टिक तयार झालेल्या आहे. कोणती कॅन्डलस्टिक आहे ही? बघा, फोर प्राइस डोजी कॅन्डल. नंतर थर्ड टाईप बघूया, ग्रेवस्टन डोजी. तर आपण आता निफ्टीच्या चार्टमध्ये जाऊया आणि ग्रेवस्टन डोजी बघूया. ही कॅन्डल सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा दिसणार आहे. ही बघा, त्यानंतर ही बघा. तर ग्रेवस्टोन डोजी म्हणजे इथं सेलरचं प्रेशर आलेलं आहे, मग इथं हाय वरून ही कॅन्डल खाली क्लोज झालेली आहे, म्हणजे ओपन प्राइस जी झालेली होती तिथंच ती क्लोज झालेली आहे. याचा हार खूप जास्त अंतरावर आहे. बघा, ग्रेवस्टोन डोजी अशी सुद्धा असू शकते. हाय प्राइस इथं सेलिंग प्रेशर आलेलं आहे, पण जी ओपन झालेली होती त्याच्या थोड्या अंतरावरती क्लोज होते. याला आपण ग्रेवस्टोन डोजी असं म्हणू शकतो. फोर्थ कॅन्डल आहे किंवा थर्ड कॅन्डल आहे ड्रॅगन फ्लाय डोजी. तर ड्रॅगन फ्लाय डोजी इथं बाईंग प्रेशर आलेलं असतं. बाईंग प्रेशर येऊन ही वरच्या लेव्हलला क्लोज होते कॅन्डलच्या. तसेच अशी सुद्धा असू शकते की बाईंग प्रेशर आल्यानंतर ही वरून थोड्या खाली अंतरावर क्लोज होते, त्याला आपण ड्रॅगन फ्लाय डोजी असं म्हणतो. तर आपण ट्रेडिंग व्ह्यू मध्ये लाईव्ह बघूया. हे बघा, तर आपण बघू शकतो ही एक ड्रॅगन फ्लाय डोजी आहे, ही पण एक ड्रॅगन फ्लाय डोजी आहे. तर ह्या कॅन्डल आहेत, ह्या कॅन्डल इनडिसिजिव्ह कॅन्डल आहेत. मार्केट जेव्हा ह्या कॅन्डल्स बनवत असतात, मार्केटमध्ये ह्या कॅन्डल जेव्हा बनत असतात तेव्हा यानंतरच्या कॅन्डल्स ट्रेंड डिसाईड करतात, कारण ह्या कॅन्डल इनडिसिजिव्ह कॅन्डल आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.